आजच्या काळामध्ये आपल्याला दुग्ध व्यवसाय जर किफायतशीर करायचा असेल तर एकात्मिक दुग्ध व्यवसाय आणि तंत्रशुद्ध दुग्ध व्यवसाय करणं गरजेचं आहे. जसं की वासरू संगोपन, कालवडींचं संगोपन, त्याचबरोबर गोठ्यातील शेणखतावरती प्रक्रिया असे वेगवेगळे प्रयोग करून आपण आपला दुग्ध व्यवसाय अधिक चांगल्या उंचीवर घेऊन जाऊ शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की कधी कधी दुधाचे दर हे ढासळतात, त्यामुळे आपल्याला किंचितसा का होईना तोटा सहन करावा लागतो. यावरती पर्याय म्हणून आपण सेंद्रिय खत निर्मिती करून हा तोटा भरून काढू शकतो. यासाठी आपण सेंद्रिय खत निर्मिती केली पाहिजे. त्यामध्ये बोकाची खत असेल, प्रोम खत असेल, गांडूळ खत असेल, अशी वेगवेगळी खते तयार करून आपण आपल्या शेतीचा आणि दुग्ध व्यवसायाचा फायदा करून घेतला पाहिजे. आणि असाच फायदा आपल्या गोविंद डेअरीच्या पशुपालिका सौ सुषमा नाळे यांना झाला आहे. चला तर मग पाहून घेऊया त्यांचं यावरती मत.
नमस्कार, मी सुषमा शशिकांत ना नाळे, राहणार दुधेबावी, वांजळे वस्ती. वांजळे वस्ती या ठिकाणी आमचा मुक्त संचार गोटा आहे. गोट्याचं नाव आहे मोरिया डेअरी फार्म. अ, या फार्मवरती एकूण पन्नास ते बावन्न छोटी मोठी अ, गाया आणि कालवडी आहेत. अ, हा गोटा आम्ही मुक्त संचार केला. अ, ह्या गोट्यामध्ये आम्ही हा व्यवसाय, दूध व्यवसाय तर करतच होतो, पण हा व्यवसाय करता करता अ, ह्यातून जे उपलब्ध झालेलं शेणखत आहे ते भरपूर प्रमाणात निघत होतं. ते शेणखत निघाल्यानंतर अ, म्हणजे आम्ही तर शेताला वापरतच होतो, पण नंतर ते शेणखतात असं भुसभुशीत हे तयार होत होतं. अ, त्याचा आम्हाला पुन्हा काय करायचा हा प्रश्न पडला. मग अ, गोविंद डेअरी अंतर्गत त्यांनी आम्हाला एक प्रोम खताची संकल्पना सांगितली. ती संकल्पना सांगितल्यावर आम्हाला योग्य वाटली. मग आम्ही अ, ती अ, अंमलात आणली. म्हणजे मग त्यांनी आम्हाला रॉक फॉस्फेट ही सगळं अ, तयार करून, तो बेड तयार करून त्यांनी आम्हाला ते अ, प्रोमखत दाखवलं करून, जे उपलब्ध झालेलं प्रोमखत आहे थोड्याफार प्रमाणात ते आम्ही एका पिकावरती उ- म्हणजे तयार केलं, म्हणजे त्याच्यावरती वापर केला. मग ते पीक घेताना आम्ही भुईमुगाच्या शेंगाचं पीक घेतलं. अ, ते पीक घेतल्यानंतर आर ज्याला उपलब्ध आहे तेवढ्याला वापरलं आणि ज्याला नाही त्याला अ, तसंच ठेवलं. मग हे पीक घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ज्या पिकाला प्रोमखत वापरले ते पीक अ, त्याची पानं टपकाळ, मग ते अ, जमिनीची सुपीकता होती आणि नंतर ते ओलावा टिकवून धरण्याची क्षमता होती. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही अ, त्याचं उत्पादन घेतल्यानंतर आमच्या हे पण लक्षात आलं की ज्या पिकाला आपण प्रोमखत वापरले ते पीक अ, जास्त क्षमतेने उत्पादन देत होतं आणि ज्याला नव्हतं ते कमी क्षमतेचं उत्पादन होतं. अशावेळी अ, आपण अ, जे प्रोमखत वापरले त्यावेळी अ, रासायनिक खताचा न वापर करता आपल्याला सेंद्रिय खताचा वापर करून अ, चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळतं. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने या प्रोम खताचा वापर करावा आणि आपला फायदा निर्माण करून घ्यावा. धन्यवाद.